युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पनवेल तालुक्यातील कोंडले येथे चौदा एप्रिल ते सतरा एप्रिल श्रीराम मंदिर उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी आरती, अभिषेक, भजन, पालखी, काकड, कीर्तन, होम हवन, अग्निस्थापना, पुण्यवाचक हरिपाठ तसेच रात्री जोड भजनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन रवींद्र पाटील यांनी केले आहे.
असं नाही, एकीकडे बघा, सगळ्यांची पावलं समोर आली पाहिजे.
मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक.